काँग्रेसचे नेते vijay wadettiwar यांनी महायुतीचे उत्तर मध्य मुंबईचे भाजप उमेदवार ujjwal nikam यांच्यावर केलेल्या टीकेचा भाजपकडून समाचार घेण्यात आलाय. सव्वीस अकरा मुंबई हल्ल्यातील दहशतवादी अजमल कसाबवरून vijay wadettiwar यांनी ujjwal nikam यांच्यावर टीका केलेली होती. तर या टीकेच्या निषेधार्थ भाजप युवा मोर्चाकडून दादर येथील कामगार मैदान येथे आंदोलन करण्यात आले. यावेळी कार्यकर्त्यांकडून काँग्रेस आणि vijay wadettiwar यांच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली. तर पोलिसांकडून आंदोलनकर्त्यांना ताब्यात सुद्धा घेण्यात आलं.
कांग्रेसियों का हाथ, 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 पर अड़े हुए लोग आप सभी को है जबरन हटाकर यहाँ से पुलिस लेकर जा रही है। तस्वीरों को
देश के इन गद्दारों को, देश के इन गद्दारों को, जूते मारो सालों को, देश के इन गद्दारों को, जूते मारो सालों को, देश के इन गद्दारों को, जूते मारो सालों को, देश के इन गद्दारों को, राहुल गांधी जूते मारो सालों को, जूते मारो सालों को।